आगामी नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महाविकास आघाडीत आता मनसेनंही एंट्री केली आहे. राज्य पातळीवर मनसेला सोबत घेण्यासाठी काँग्रेसने विरोध दर्शविलेला असताना दुसरीकडे काँग्रेसचे राहुल दिवे हे एकमेव नगरसेवक महाविकास आघाडीच्या या बैठकीला उपस्थित होते. गट पंचवार्षिक निवडणुकीत मनसेप्रमाणेच काँग्रेसचेही अवघे चार ते पाच नगरसेवक निवडून आले होते. वरिष्ठ पातळीवर महाविकास आघाडीला मनसेची साथ हवी असल्यास काँग्रेसच्या राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांना विचारल्याशिवाय सोबत घेता येणार नसलं तरीही स्थानिक पातळीवर परस्पर मनसेला सोबत घेण्यासंदर्भातला निर्णय घेतलाय. हा निर्णय राहुल देवांच्या अंगलट येण्याची शक्यता असून प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राहुल दिवे यांना कारणे दाखवा नोटीस पाठवली आहे. राहुल दिवे हे काँग्रेस पक्षासोबत एकनिष्ठ असल्याचं आव्हानात असले तरीही पदवीधर निवडणुकीत त्यांनी अपक्ष उमेदवार सत्यजित तांबे यांना साथ दिली होती. तर विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या राहुल दिवे यांनी अप्रत्यक्षपणे भाजपच्या उमेदवार देवयानी फरांदे यांना मदत केल्याची छुपी चर्चा आहे. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे गटाचे वसंत गीते हे उमेदवार असताना राहुल दिवे यांनी भाजपच्या उमेदवार देवयानी फरांदे यांचं काम केल्याची नक्की चर्चा अजूनही सुरू असल्याने खरोखर राहुल दिवे हे काँग्रेससोबत राहू नये, महाविकास आघाडीसोबत आहेत का, असा सवाल उपस्थित झालाय. मुळात भाजपला रोखण्यासाठी काँग्रेसला मनसेची आणि मनसेला काँग्रेसची गरज का भासत असली तरीही अवघ्या बोटावर मोजण्याइतक्या नगरसेवकांची संख्या असणारे काँग्रेस आणि मनसे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेऊन भाजप शिंदे गटाला शह देणार का, याचे उत्तर येत्या काळातच स्पष्ट होईल.
अ, मला असं वाटतं की जिथे ज्याची ताकद आहे तिथं त्यांनी लढावं, ही सर्वसामान्य एक सूत्र ठरलेलं आहे. आणि मग कुणाच्या आकड्यांपेक्षा निवडून येणारा माणूस कोण आहे आणि तिथं ज्याची ताकद असेल त्याला उमेदवारी द्यावी. नाही, अ, मी बऱ्याच दिवसापासून हे सर्वांची चर्चा करत होतो की जेव्हा निवडणुका येतील तेव्हा आपण सर्वच निवडणुका महाविकास आघाडी या नात्याने लढल्या पाहिजेत आणि सगळ्यांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं व प्रदेशाकडूनही सगळ्यांना सूचना मिळालेल्या आहेत. स्थानिक ठिकाणी तुम्ही आघाड्या करू शकता असं सांगितलंय आणि आम्ही सर्वांनी असं ठरवलं की जिल्हा परिषद निवडणूक असो, नगरपालिका असो किंवा महापालिका असो, सर्व निवडणुका या महाविकास आघाडीच्या नावाखाली लढवल्या.
मात्र परप्रांतीयांच्या मुद्द्यावर लढणाऱ्या मनसेसोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस लढणार का, याचे उत्तर बैठकीतल्या राहुल दिवे आणि दिनकर पाटील यांनी दिले. भाजपचा वाढता प्रभाव रोखण्यासाठी महाविकास आघाडीत मनसे सामील झाली असली तरीही वरिष्ठ पातळीवरून अद्याप कोणताही राज आदेश प्राप्त झालेला नाही. त्यामुळे नाशिकमध्ये स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला फारसं महत्त्व नसल्याचीही टीका विरोधकांनी केली आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.